नमस्कार, माझे नाव आर्या धनाजी केळसकर आहे. माझ्या प्रयोगाचे नाव आहे जलशुद्धीकरण. जलशुद्धीकरण. साहित्य: प्लॅस्टिकची बॉटल, कापड, कोळशाची पूड, बारीक वाळू, जाड वाळू. कृती: प्लॅस्टिकची बॉटल कापून घ्या. बॉटलीच्या तोंडाला कापड बांधा व त्यामध्ये कोळशाची पूड, बारीक वाळू, जाड वाळू घाला व नंतर त्या पाणी ओता. पाणी ओतल्यानंतर पाणी हे या पदार्थातून खाली येणार. खाली आल्यावर जलशुद्धीकरण होणार. पाणी आपण यात ओतलं आहे व पाणी जलशुद्धीकरण होते, पण पहिला पहिला अशुद्ध पाणी येणार, ते आपण बाहेर फेकायचं आहे आणि मग नंतरनं शुद्ध पाणी येईल आणि ह्याचा वापर पाणी शुद्ध होते. धन्यवाद.